नमस्कार, आज आपण ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातील प्रकरण तेराला सुरुवात करणार आहोत. तर याचे शीर्षक आहे दोन मिनिटांचा नियम पाळा, सवय सोडू नका. ट्विला थार्प ही आधुनिक काळातील सर्वात महान नृत्यांगना आणि नृत्यदर्शिका दिग्दर्शिका मानली जाते. आपण निवडलेल्या क्षेत्रात नवनिर्मिती क्षमता दाखवून भरीव कार्य करणाऱ्या व्यक्तींना जीनियस ग्रँट या नावाने ओळख दिली जाणारी मॅकआर्थर फेलोशिप दिली जाते. ट्विला ट्विलाला ती एक्क्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव साली सन्मानपूर्वक देण्यात आली. तिने तिच्या उमेदीची जास्त वर्षे जगभरात प्रवास करून तिची कला सादर करण्यात घालवली. ही नृत्यांगना तिच्या यशाचे श्रेय तिच्या रोजच्या काही साध्या सोप्या सवयींना देते. तिने लिहिले, माझा दिवस पहाटे साडेपाचला सुरू होतो. उठल्यावर मी व्यायामाचा पोशाख चढवते, पाय उबदार ठेवणारे मोजे, स्वेटशर्ट आणि हॅट. मग मी माझ्या मॅनहटनमधील घरातून बाहेर पडते. टॅक्सीला हात करते हात करते आणि ड्रायव्हरला रस्त्यावरील फर्स्ट ॲव्हेन्यू येथील पंपिंग आयर्न जिमचा पत्ता सांगते. त्या जिममध्ये मी रोज दोन तास व्यायाम करते. या रोज पाळल्या जाणाऱ्या उपचारातील माझे जिममधील स्ट्रेचिंग आणि वेट ट्रेनिंग हे महत्त्वाचे नाही जितके महत्त्वाचे आहे पहाटे साडेपाचला उठून जमानिमा जामानिमा चढवून बाहेर पडून टॅक्सीला हात करून ती थांबवणे. एकदा हात करून टॅक्सी थांबवली आणि ड्रायव्हरला जिमचा पत्ता सांगितला की मग जिममध्ये पोहोचून पुढचा व्यायाम व्यवस्थित होतोच. अगदी साधीच गोष्ट आहे, पण रोज ती ठरलेल्या एकाच वेळी, ठरलेल्या एकाच पद्धतीने केली की अंगात मुरते, नियमितपणे करणे जमते, करायला सोपी पडते. मी एखाद्या दिवशी माझा तो उपचार पाळणार नाही, काहीतरी निराळे करीन ही शक्यताच संपते. माझ्याकडे अशाच उपचारांचा एक मोठा शस्त्रसाठा आहे. त्यातला हा एक. विचारही न करता हातून आपोआप आणि हमखास घडणाऱ्या गोष्टींपैकी ही एक. रोज सकाळी टॅक्सीला हात करणे लहानशी कृती, पण ती सवयीतील बदलाच्या तिसऱ्या नियमाचे फार मोठे उदाहरण आहे. संपूर्ण दिवसात आपल्या हातून घडणाऱ्या कृतींपैकी चाळीस ते पन्नास टक्के कृती या केवळ सवयीपोटी केल्या जातात, असा संशोधकांनी काढलेला निष्कर्ष आहे. ही टक्केवारी निश्चितच मोठी आहे, पण आपल्या सवयींचा आपल्यावर जो प्रभाव असतो तो त्यापेक्षाही मोठा असतो. अनेक वेळा आपण जे जाणीवपूर्वक निर्णय घेतो त्यांच्या निवडीमागे आपल्या सवयींचा फार मोठा हात असतो. सवय काही क्षणात पाळ पाळून होते, पण ती आपल्या त्यानंतरच्या कितीतरी मिनिटांच्या नव्हे तर नव्हे तासांच्या कृतींना चालना देते आणि आकारही देते. सवयी या राजमार्गावर घेऊन जाणाऱ्या उत्तरासारख्या असतात. तुमच्या लक्षातही येण्याआधी त्या तुम्हाला वेगाने पुढील कृतीच्या मार्गावर घेऊन जातात.
जे तुम्ही करत असता तेच करीत राहणे हे दुसरे काहीतरी करायला सुरुवात करण्यापेक्षा सोपे वाटते. एखादा वाईट चित्रपट देखील तुम्ही दोन तास पाहत बसता. पोट भरले असले तरी खात राहता. एक मिनिट हां असे म्हणून पुढची वीस एक मिनिटे तुम्ही तुमचा फोन हाता हाताळत राहता. अशा रीतीने तुमच्या नकळत तुम्ही तुमच्या सवयींच्या इतक्या सहजी आहारी जाता की तुम्ही जाणीवपूर्वक जर दुसरी निराळी गोष्ट करायची ठरवून ती केली नाहीत तर तुम्ही तुमच्या सवयीतच अडकून पडता. रोज संध्याकाळी साधारण पाच सव्वा पाच वाजता मी ती रात्र कशी जाणार हे ठरवणारा क्षण येतो. त्यावेळी माझी पत्नी कामावरून परत येते. ती आली की एकतर आम्ही दोघे लगोलग कपडे बदलून व्यायामाला जायला निघतो, नाहीतर मग कोच्यावर बैठक मारतो. बाहेरून जेवण मागवतो आणि चमचमीत अन्नाचा आस्वाद घेत टीव्हीवरची मालिका बघतो. ट्विला थार्प हिचा टॅक्सीला हात करणे हा जसा उपचार होता तसा माझी पत्नी दारात दिसली की उठून व्यायामाचे कपडे घालणे हा माझा उपचार आहे. मी जर लगेच उठून कपडे बदलले तर मग पुढच्या सर्व कृती, गाडी काढणे, दोघांनी जिममध्ये जाणे, त्या दिवशीचे ठरलेले व्यायामाचे प्रकार करणे बिनबोभाट ओळीने व्यवस्थितपणे पार पडतात. उपचाराने सवयीला सुरुवात झाली, सवयीतील पहिली कृती हातून घडली की मग पुढचे सगळे सोपे होते. रोज असे काही क्षण येतात, अशा काही कृती असतात ज्या फार प्रभावशाली असतात. मी त्यांना निर्णायक क्षणच म्हणतो. घरी स्वयंपाक करायचा असला की बाहेरून जेवण मागवायचे, गाडी घेऊन जायचे की मोटारसायकल काढायची, गृहपाठ करायचा की व्हिडिओ गेम्स, हे असे निर्णय घेण्याचे क्षण म्हणजे जेथून दोन रस्ते फुटतात त्या जागी उभे राहून दोघांपैकी एक कोणत्यातरी रस्त्याने जाणे जायचे याचा निर्णय करण्यासारखे असते. निर्णायक क्षण तुमचे भविष्य ठरवतात. उदाहरणार्थ, एखाद्या हॉटेलसमोर उभे असताना आत जायचे की नाही याच्या निवडीवर त्या दिवशी तुमच्या पोटात कशा प्रकारचे अन्न जाणार हे ठरवते. वास्तविक हॉटेलमध्ये जाऊनही काय पदार्थ मागवायचे हे तुमच्याच हाती असते. पण अखेरीस हॉटेलच्या मेन्यूमध्ये असेल त्यातलेच काहीतरी तुम्हाला मागवून खावे लागते. तुम्ही स्टीकहाऊसमध्ये गेलात तर फार तर सरलॉईन किंवा रिब I असा पर्याय असेल, पण तेथे जाऊन तुम्ही सुशी नक्कीच खाऊ शकत नाही. जे त्या ठिकाणी उपलब्ध असेल त्यातलेच तुम्हाला काहीतरी निवडावे लागते. तुमच्या पोटात काय जाते हे तुमच्याच निवडीवर अवलंबून असते. आपल्या सवयीच आपल्या मर्यादा ठरवतात, त्याच आपला मार्ग ठरवतात. म्हणूनच रोजच्या निर्णायक क्षणांवर आपले पूर्ण नियंत्रण असणे महत्त्वाचे असते. दिवसभरात अगणित निर्णायक क्षण येतात, परंतु आपले निर्णय, आपली निवड ही आपल्या मोजक्या सवयींवरच अवलंबून असते. असे निर्णय साठत जातात आणि तेच आपण पुढील काळ कसा घालवणार असतो ते ठरवतात. सवयी हा प्रारंभ असतो, शेवट नाही. त्या टॅक्सी असतात, जिम नाही. पुढे एक शीर्षक आहे दोन मिनिटांचा व्या नियम.
सुरुवात लहान प्रमाणात करणे केव्हाही श्रेयस्कर असते हे माहीत असूनही आपण एकदम स्वर्गाला हात लावायचा अट्टहास करतोच. कोणताही बदल करण्याचे आपण मनात ठरवतो, त्याची स्वप्नेही पाहतो. फळाची आशा आपल्याला उत्तेजित करते आणि मग आपण नको इतकी घाई करतो. खूप काहीतरी करायला जातो. आपल्या नैसर्गिक उतावळेपणावरचा एक हमखास उपाय मला माहीत आहे. त्याला दोन मिनिटांचा नियम म्हणतात. तो असा आहे की जेव्हा तुम्ही एखादे ध्येय, एखादा हेतू मनात ठेवून नव्या सवयीची सुरुवात करता तेव्हा तिचे पालन करायला सुरुवात पालन करायला सुरुवात करायला दोन मिनिटांपेक्षा कमी वेळ लागला पाहिजे. तुमच्या असे लक्षात येईल की कोणत्याही सवयीच्या पालनाची सुरुवात दोन मिनिटांच्या कालावधीत बसवता येते. लेखकांनी पुढे काही उदाहरणे दिली आहेत. पहिलं उदाहरण, रोज रात्री झोपण्यापूर्वी वाचायचेच या तुमच्या सवयीची दोन मिनिटांची सुरुवात रोज रात्री एक पान वाचायचेच. रोज रात्री अर्धा तास योगासने करायची या सवयीची दोन मिनिटांची सुरुवात योगा मॅ योगा मॅट बाहेर काढून पसरायचे. रोजचा क्लासचा अभ्यास करायचा या सवयीची दोन मिनिटांची सुरुवात नोट्स वही उघडायची. कपड्यांच्या घड्या करून ठेवायच्या या सवयीची सुरुवात मोज्यांच्या जोडीची घडी करायची. रोज तीन मैल पळायचे या सवयीची दोन मिनिटांची सुरुवात पळण्याचे बूट चढवून नाड्या बांधून तयार व्हायचे. या सगळ्या मागची कल्पना अशी आहे की तुमच्या सवयींच्या पालनाची सुरुवात शक्य तितक्या साध्या, सोप्या, पटकन होईल अशा कृतीने होईल असा प्रयत्न करायचा. एक मिनिट ध्यान करणे, एक पान वाचणे, एका कपड्याची घडी करणे हे कोणालाही जमणार आहे. पण आत्ताच पाहिले या धोरणात खूपच सामर्थ्य असते. कारण एकदा योग्य वाटेवर पहिले पाऊल टाकले, चांगल्या गोष्टीची सुरुवात केली की मग ती वाट चालत राहणे, ती गोष्ट शेवटास नेणे निश्चितच सोपे असते. नवी सवय म्हणजे आव्हान पेलणे. वाटता कामा नये. कदाचित सवयीनंतरची कृती आव्हानात्मक असू शकते, पण पहिले पाऊल, पहिली दोन मिनिटे ही सहज सोपी असली पाहिजेत. परिणामापर्यंत, फळापर्यंत नेणारी पुढची वाट कितीही आडवळणीची, चढउतारांची असली तरी तिचे प्रवेशद्वार खुले, पहिले काही अंतर सरळ, सुलभ, सोयीस्कर असायला हवे. फलप्राप्तीकडे नेणाऱ्या तुमच्या सवयींची प्रवेशद्वारे अशी खुली आहेत की नाही हे तुम्ही तपासून पाहू शकता. तुम्हाला जी फळे मिळवायची आहेत, ती ध्येय साध्य करायची आहेत, त्यांची एक यादी करा. त्यांची क्रमवारी सोप्यापासून अवघडापर्यंत लावा. उदाहरणार्थ, मॅरेथॉन पळणे हे ध्येय फारच अवघड, अतिकठीण आहे. पाच किलोमीटर पळणे अवघड कठीण आहे. दहा हजार पावले चालणे जरासे अवघड आहे आणि दहा मिनिटे चालणे हे अवघड नाही. त्यासाठी चालण्याचे वा पळण्याचे बूट चढवणे हे फारच सोपे आहे. तुमचे अंतिम ध्येय मॅरेथॉन पळायचे असेल, पण त्या बिकट वाटेचे खुले प्रवेशद्वार पळण्याचे बूट घालण्याची सवय हे आहे. अशातील या सवयीला गेटवे हॅबिट म्हणतात. या पद्धतीने दोन मिनिटांचा नियम लागू करता येतो. काही लोकांना एक पान वाचणे, एक मिनिट ध्यान करणे किंवा एका ग्राहकाला भेटणे अशा गोष्टींना एवढे महत्त्व देणे, त्यांच्यापासून मिळणाऱ्या फायद्यांचे एवढे कौतुक करणे जरा विचित्र वाटेल.
यातील मुद्दा कोणत्याही गोष्टी एकदम न करणे हा आहे. ध्येयाला सामोरे जाण्याची सोपी सवय आत्मसात करणे हा आहे. यातील मेख ही आहे की पुढची सवय वाट पुढची अवघड वाट धडाडीने चालण्यासाठी आधी ती वाट पायाखालची झाली पाहिजे. सवयीचे परिणाम उपभोगण्यासाठी आधी ती अंगात चांगली मुरली पाहिजे. हे पहिले पाऊल रोज हमखास व्यवस्थित पड पा व्यवस्थित पडले नाही, सुरुवातच नीट झाली नाही तर पुढची सर्व बिकट वाट पार पडण्याची आशा फारच कमी असते. एकदम परिपूर्णतेचा हव्यास न धरता ही सोपी सुरुवात रोज नियमितपणे करा. जास्तीत जास्त परिणाम साधण्यासाठी आधी सवय एका साच्यात घालावी लागते, ती घाला. पहिले पाऊल टाकण्याच्या कृतीवर प्रभुत्व मिळवले की पहिली काही पावले आपोआप पडतात. पहिली दोन मिनिटे आपोआप घडतात. ती केवळ उपचार राहतात आणि मग गुंतागुंतीची असली तरीही पुढची कृती बिनबोभाट पार पार पडते. ही केवळ सवय सोपी करण्याची युक्ती नाही. कितीही अवघड असली तरी पुढच्या संपूर्ण कृतीवर प्रभुत्व मिळवण्याचा तो एक परिणामकारक उपाय आहे. पुढील ही सुरुवात जितकी प्रतिक्षिप्त क्रियेसारखी सहजपणे हातून घडेल तितके तुम्ही पुढील महत्त्वाच्या कृतीवर तुमचे लक्ष अधिक चांगले केंद्रित करू शकाल. मुख्य व्यायामप्रकार सुरू करण्याआधीच शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी काही शारीरिक हालचाली, ज्याला वॉर्मिंग अप म्हणतात, केल्या की मग दमवून टाकणारे व्यायामप्रकार करायला शरीर चांगले तयार होते. ते अवघड व्यायामप्रकारही करणे सोपे होते. असा प्राथमिक उपचारांचा विधी पार पाडलेला असला की नवनिर्मितीसारख्या अवघड कामातसुद्धा गुंतवून घेणे सहज शक्य होते. दिवसभर या ना त्या कामात गर्क असलेल्या तन तन्मनाला स्थिर, शांत, अंतर्मुख करण्याची एखादी पद्धत शोधून काढली तर रोज रात्री अवाजवी जागरण टाळून योग्यशा ठरलेल्या वेळेवर निद्राधीन होणे सुकर होते. संपूर्ण प्रक्रियाच आपोआप घडून येऊ शकणार नाही कदाचित, पण निदान त्याची सुरुवात तरी मुद्दाम लक्ष न घालता होऊ शकते. सोपी सुरुवात सहजपणे झाली की पुढचे सगळे सुरळीत होते. काही लोकांना हा दोन मिनिटांचा नियम नियम म्हणजे फसवाफसवी वाटेल. दोन मिनिटांची कृती एवढेच काही आपले ध्येय नसते हे माहीत असलेले तो नियम म्हणजे स्वतःला फसवणे समजतील. कोणीच एकच पान वाचण्याची, एकच पुशअप काढण्याची, नुसत्याच नोट्स उघडायची महत्त्वाकांक्षा मनात धरत नसते. हा नियम जर मनाला चकवण्याची युक्ती वाटत असेल तर तो कोण पाळायला जाईल? हा नियम जर जबरदस्ती वाटत असेल तर दोन मिनिटांनी थांबून बघा. पळायला जा, पण दोन मिनिटांनी थांबलेच पाहिजे. ध्यानाला बसा, पण दोन मिनिटांनी उठलेच पाहिजे. नवीन भाषा शिकायला सुरुवात करा, पण दोन मिनिटांनी थांबलेच पाहिजे. हा नियम काही निव्वळ प्रारंभाचे धोरण नाही. माझ्या एका वाचकाने शंभर पाऊंड वजन कमी करण्याचे लक्ष्य ठेवले होते.
तो रोज नियमाने जिममध्ये जात असे. दोन मिनिटांचा नियम लक्षात घेऊन त्याने स्वतःला बजावले होते, जिममध्ये पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ थांबण्याची परवानगी नाही. तो जिममध्ये जायचा, पाच मिनिटे व्यायाम करायचा आणि पाच मिनिटे झाली की व्यायाम बंद करून तो तिथून बाहेर पडायचा. असे काही आठवडे केल्यानंतर त्याने विचार केला की मी एरवी रोज जिममध्ये येतोच आणि तर जास्त वेळ थांबायला सुरुवात करावी. आणि काही वर्षांनी त्याचे लक्ष्य पूर्ण झाले. वजन हवे तेवढे कमी झाले. रोजनिशी लिहिणे हे असेच एक उदाहरण आहे. आपल्या डोक्यातील कल्पना, मनातले विचार डायरीतील पानावर उतरवणे हे खरोखरच प्रत्येकाला लाभदायक असते. परंतु बहुतेक लोक काही दिवसातच डायरी लिहून टा लिहिणे टाळू लागतात. ती सवय पूर्णपणे सोडूनच देतात. ते कारण सांगतात, डायरी लिहिणे म्हणजे पाट्या टाकणे. करायचे म्हणून करायचे असे नीरस काम वाटते. ही अशी पाट्या टाकणे असे वाटण्याची स्थिती येण्याआधीच थांबावे. इंग्लंडमधील एक लीडरशिप कन्सल्टंट, नेतृत्व सल्लागार ग्रेग मिकिऑन याने रोज डायरी लिहिण्याची सवय आत्मसात करण्यासाठी हाच उपाय वापरला. तो रोज ज्याला लिहावेसे वाटायचे त्यापेक्षा चार ओळी कमीच लिहून थांबायचा. काय कटकट आहे असे वाटायच्या आधीच पेन बंद करायचा. याचा बाबतीतला सल्लाही काहीसा असाच आहे. तुम्ही मन लावून छान लिहीत असता ना, तेव्हाच थांबणे सर्वात चांगले. ही अशी धोरणे यशस्वी ठरतात याचे आणखी एक कारण आहे. त्या धोरणांच्या नियमित पालनामुळे तुमची अशी एक ओळख तयार होते. तुमच्या अस्तित्वाची दाखल दखल घेतली जाऊ लागते. तुम्ही पाच दिवस ओळीने, अगदी दोन मिनिटांसाठी का असेना, जिममध्ये गेलात, लोकांना दिसलात, तुमच्या या नव्या ओळखीला दाद मिळू लागते. लोकांचे तुमच्याविषयी मत तयार होऊ लागते. व्यायामाने शरीर शरीर सुदृढ होणार असतेच, पण त्याबरोबरच जिम एकही दिवस न चुकवणाऱ्यांच्यात तुमची गणना होऊ लागते. तुम्हाला स्वतःची ज्या प्रकारची व्यक्ती म्हणून ओळख तयार व्हायला हवी असते त्या दिशेने तुम्ही एक छोटेसे पाऊल टाकता. या अशा पद्धतीने घडून येणाऱ्या बदलांचा आपण फारच क्वचित विचार करतो, कारण आपल्यातील प्रत्येकजण अंतिम ध्येयप्राप्तीच्या विचारातच बुडलेला असतो. परंतु अजिबात व्यायाम न करण्यापेक्षा एक पुशअप्स, गिटारला हात न लावण्यापेक्षा रोजचा एक अगदी एका मिनिटाचा सराव, पुस्तकाला हातच न लावण्यापेक्षा रोज एक पान वाचावे वाचन केव्हाही चांगलेच. काहीच न करण्यापेक्षा अपेक्षेपेक्षा थोडे कमी का होईना, पण ध्येयाच्या दिशेने एक पाऊल तरी उचलणे केव्हाही चांगले. एकदा सवय प्रस्थापित झाली आणि तुम्ही ती नियमितपणे पाळू लागलात की दोन मिनिटांच्या नियमाच्या जोडीला आणखीन एक तंत्राचा तुम्ही वापर करू शकता. त्याला हॅबिट शेपिंग, सवय विकास असे म्हणतात. त्या तंत्राने सवयीचा आवाका तुम्ही इतका वाढवता की त्यात तुमचे अंतिम ध्येय समाविष्ट होऊ शकते. याची सुरुवात अर्थातच दोन मिनिटांच्या नियमावर तुमची पकड येण्याने करायची असते. म्हणजे अतिसुलभ स्थितीपासून सुरुवात करायची. तिच्यावर ताबा मिळवला की मधल्या सुलभ स्थितीला पोचायचे, ती आत्मसात करायची आणि पुढे जरा अवघड, मग अवघड असा प्रवास करायचा.
एकेका स्थितीवर चांगले नियंत्रण आले की पुढचे पाऊल टाकायचे. अशा रीतीने तुम्ही ज्या ध्येयप्राप्तीसाठी ती सवय पाळायला सुरुवात केली होती ती तुमच्यासमोर येईल. त्याही स्थितीत तुमचे लक्ष दोन मिनिटांच्या नियमावर, सवयीचा प्रारंभ करणाऱ्या पहिल्या साध्या सोप्या कृतीवरच केंद्रित असेल याच्या याची जबाबदारी घ्यायची. अगदी मोठ्यातले मोठे ध्येय, अवघडातले अवघड लक्ष्यही या दोन मिनिटांच्या नियमाने पूर्ण करता येते. मला निरोगी आणि दीर्घ आयुष्य हवे आहे. मला माझी प्रकृती उत्तम राहायला हवी आहे. मला व्यायाम करायला हवा. जिममध्ये जायला हवे. जिमला जाताना व्यायामाचा पोशाख चढवायला हवा. मला सुखी वैवाहिक आयुष्य जगायचे आहे. मला एक चांगला जोडीदार बनायचे आहे. मला रोज असे काहीतरी केले पाहिजे ज्यामुळे माझ्या जोडी जोडीदाराचे जगणे सुखाचे, आनंदाचे होईल. पुढच्या आठवड्याभराच्या सुग्रास जेवणाचे नियोजन केले पाहिजे. जेव्हा जेव्हा तुम्ही एखादी सवय लावून घेण्याचा प्रयत्न करत असता तेव्हा तेव्हा दोन मिनिटाच्या नियमाचे पालन करू शकता. आपल्या सवयी सोप्या करण्याचा हा सोपा उपाय आहे. अशा प्रकारे प्रकरण तेरा आपले संपलेले आहे. भेटूया पुढच्या प्रकरणात. धन्यवाद.